गायत्री, तुझी मैत्रीण आली गं. सासूबाईंच्या आवाजाने गायत्री बेडरूममधून बाहेर आली. कोण आलंय आई? स्मिता आली गं. गायत्री जायला निघाली तसंच सासूबाईंनी थांबवलं. गायत्री, ऐक ना, अगं मला ना ती थोडी उदास वाटली. चेहरा उतरलेला दिसतोय. बघ जरा सांभाळून घे. तिने काही सांगितलं नाही ना तर तूच पुढाकार घे. हो सासूआई, तुम्ही काळजी करू नका. गायत्री हॉलमध्ये गेली. हाय स्मिता, कशी आहेस? मी बरी आहे. तू कशी आहेस? बघ तुझ्यासमोर उभी आहे, अगदी मजेत. हसत हसत गायत्री बोलत होती. गायत्रीने स्मिताला बसायला सांगितलं. काय गं, चेहरा का पडलाय? नाही, काही नाही. गायत्रीची सासूबाई पाणी घेऊन आली. ती पाणी प्यायली. सुनेची मैत्रीण आली तरी तिच्या सासूबाईंनी पाणी आणलं आणि माझ्या इथे सगळं उलट. स्मिता मनातल्या मनात विचार करायला लागली. काय गं स्मिता, काय विचार करतेस? तुझ्या सासूबाई पाणी घेऊन आल्या ना त्याचं आश्चर्य वाटलं. का गं? हेच जर माझ्याकडे असतं ना तर माझ्या सासूबाईंनी नसतं केलं. गायत्रीची सासूबाई नाश्ता घेऊन आल्या आणि त्यांच्या कानावर स्मिताचे शब्द पडले. त्यांनी टीपॉयवर ट्रे ठेवला आणि हसून स्मिताच्या हातात प्लेट दिली. उदास का होतेस? तू एक पाऊल पुढे टाक म्हणजे. तू तुझ्या सासूबाईंना घेऊन ये. स्मिता घरी गेली. तिने ठरवलं, सासूबाई कशाही वागल्या तरी आपण एक पाऊल पुढे टाकायचं. ती सासूबाईंशी प्रेमाने वागायला लागली, पण सासूमध्ये फरक जाणवत नव्हता. काही दिवसांनी स्मिता तिच्या सासूला घेऊन गायत्रीकडे गेली. छान ओळख झाली, गप्पा सुरू झाल्या. मग विषय निघाला सासू सून नात्यांचा. गायत्रीच्या सासूबाई बोलता बोलता सगळं बोलून गेल्या. सुनेला आपली मुलगीच माना. आपल्या मुलीला आपण लहानपणापासून लाडाने वाढवतो. तिच्यावर एकदम घरकाम सोपवत नाही. तिच्या शिक्षणात आड येत नाही. तिच्या करिअरमध्ये तिची साथ देतो. वेळप्रसंगी मतभेद झाले तरी आपण ते मनावर घेत नाही. तिने केलेली एखादी चूक आपण पोटात घेतो. पण हे सगळं आपण सुनेच्या बाबतीत करतो का? तर नाही. आपण भेदभाव करतो. तिच्या करिअरच्या आड येतो. तिला मुलगी मानलं तर असं घडणारच नाही. ती आपल्या मुलाची सहचारिणी असते. जसं आपल्याला वाटतं आपल्या मुलीला सासरी त्रास होऊ नये, तसंच सुनेच्याही आईबाबांना वाटतच असेल ना? ती आपल्या घरात नवीन असते, म्हणून एक पाऊल आपण पुढे यायचं.
ती आपल्या घरात नवीन असते, त्यामुळे सुरुवातीला घाबरलेली असते. आपण तिला विश्वासात घेऊन सांगायचं की हे घर तुझंच आहे, तुला हवं तसं कर, आम्ही तुझ्या सोबत आहोत. प्रेमाची एक थाप तिच्या पाठीवरून गेली ना, मने जुळायला वेळ लागणार नाही. सुनेमध्ये जर दोष असतील तर त्या दोषासकट तिचा स्वीकार करा. उगीच नातेवाईकांमध्ये तिची उणीव दाखवून तिचा अपमान करू नका. तिचा स्तर खालावू नका, कारण कुणीही सर्व गुण संपन्न नसतं. ती चुकत असेल तर तिला न रागवता समजावून सांगा. तिच्या कामात तिला मदत करा. तीही या घरासाठी महत्त्वाची आहे हे तिला कळू द्या. जिथे शक्य आहे तिथे न भांडता सबुरीने घ्या. मुलगा सुनेचे भांडण होत असेल तर तुम्ही मधात पडूच नका. त्यांना त्यांचं निस्तरू द्या. उगाच मधात पडून विलन बनू नका. सून घरात आली म्हणून सासूपणाला जागवू नका. ती घरात आल्यावर थोडेफार बदल होतील तर ते स्वीकारा, कारण पुढे जाऊन तिलाच हे घर सांभाळायचं आहे. तिची सासू न बनता आई किंवा मैत्रीण बनण्याचा प्रयत्न करा. कितीही वादविवाद झाले तरी नात्यात दुरावा येऊ देऊ नका. चार भांडे एकत्र आहेत म्हणजे ते वाजणारच, पण त्याचा विस्फोट होऊ देऊ नका. भांडणं झाली तर त्याच्यातून मार्ग काढा. सुनेचे गाऱ्हाणे लोकांसमोर आणू नका, त्यातून त्रास स्वतःलाच होईल. प्रेम द्याल तर आपलंच प्रेम मिळेल. कौतुकाने ज्या मुलीच्या हाती आपल्या मुलाचा हात दिलाय तिलाही आपलंसं करा. आई म्हणून खंबीरपणे दोघांच्याही पाठीशी उभे राहा. कोणाचीही एकाची बाजू घेऊन दुसऱ्याला त्रास देऊ नका. यातलं थोडं तरी आपण केलं ना तरी सासू सुनेचं नातं हे सुंदर होईल. गायत्रीच्या सासूबाई बोलता बोलता खूप काही बोलून गेल्या. सासूआई, जरा दम घ्या. तुमची गीतांजली सुरू झाली का? चौघीही हसल्या. सासूआई, किती सहजपणे तुम्ही सगळं बोलून गेलात ना? मनातल्या सगळ्या भावनांना बाहेर काढलत. स्मिता आणि तिच्या सासूबाईंनी एकमेकींकडे बघितलं. स्मिताच्या सासूचे डोळे भरून आले. त्या उठून काहीही न बोलता निघून गेल्या. तिघीही त्यांच्याकडे बघत राहिल्या. स्मिता, राग आला का गं त्यांना? सासूआईचं बोलणं त्यांना आवडलं नाही बहुतेक.
मी बघते, असं म्हणत स्मिता सासूच्या मागे मागे गेली. स्मिता घाबरली. सासूबाईला राग आला असेल का? त्या माझ्यावर चिडतील का? असे प्रश्न तिच्या मनात आले. घरी गेल्यावर काही वेळ दोघीही शांत होत्या. कुणीही काही बोलत नव्हतं. स्मिता तिच्या रूममध्ये गेली. स्मिताची भीती वाढली. थोड्या वेळाने स्मिताची सासू रूममध्ये गेल्या. स्मिता, अगं मला माफ कर. मी तुझ्याशी खूप चुकीची वागले. तुला खूप त्रास दिला. प्रत्येक वेळी तुला कसा त्रास होईल याचाच विचार मी करत राहिले. तुला नको नको ते बोलले. मला माफ कर बेटा. स्मिताच्या सासूबाई स्मितासमोर हात जोडून उभ्या राहिल्या. स्मिताला मात्र रडू आलं. ती लगेच त्यांना बिलगून रडायला लागली. आई, माझ्याकडूनही चुका झाल्यात. तुम्ही मला माफ करा आणि प्लीज तुम्ही माझी माफी मागू नका. तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या आहात. मी चुकल्यानंतर तुम्हाला मला रागवण्याचा पूर्ण अधिकार आहे. नाही बेटा, तू चुकलीस तरी मला तुला समजून घ्यायला हवं होतं. दोघींनीही एकमेकींना माफी मागून एकमेकींशी प्रेमाने वागण्याचं प्रॉमिस केलं. दुसऱ्या दिवशी स्मिताने गायत्रीला फोन केला. Hello Gayatri, thank you, thanks a lot. तुझ्यामुळे मला सासरी माझं माहेर मिळालं. स्मिता, अगं किती आनंदात आहेस. हो गं, तुझ्या सासूबाईला माझ्याकडून धन्यवाद सांग. आज त्यांच्यामुळे माझ्या सासू बदलल्या. त्यांनी मला यापुढे कोणताही त्रास होणार नाही असं सांगितलंय. चला म्हणजे सगळं छान झालं. काल त्या अशा उठून गेल्या, मी तर घाबरलेच होते. ठेवते मी, वन्स अगेन thanks. गायत्रीने फोन ठेवला आणि सासूआईच्या रूममध्ये गेली. सासूआई, स्मिताचा फोन आला होता. तिच्या सासूबाई बदलल्या म्हणे. अरे वा, हे तर छानच आहे की. सासूआई, thank you. Smita खूप आनंदित होती. दोघींनीही एकमेकींना आलिंगन घातलं. स्मिताच्या घरचे इतर सदस्य पण स्मिताशी चांगलं वागायला लागले. गायत्री आणि तिच्या सासूमध्ये खूप छान बॉन्डिंग होतं. गायत्री जेव्हा लग्न करून आली तेव्हाच सासूने सांगितलं होतं की गायत्री, हे घर तुझं आहे आणि या घरातील माणसेसुद्धा तुझीच आहेत.
त्यांचा सगळ्यांचा सांभाळ कर. त्यांची मने प्रेमाने जिंक. सगळ्यांना आपलंसं कर. या घराला बांधून ठेव. आणि हे सगळं करत असताना तुला काही अडचणी आल्याच तर तुझी ही सासू, तुझी आई वेळप्रसंगी तुझी मैत्रीण बनून तुझी साथ देईन. मन मोठं असलं की सगळं काही सामावून घेता येतं. हे ऐकलं आणि गायत्री बिनधास्त झाली. आणि आता सासूची सासूआई कधी झाली आणि सुनेची लेक कधी झाली हे त्यांनाही कळलं नाही. तिचं सासर तिचं माहेर झालं. आता कौतुकाची थाप द्यायला तिला माहेरच्या माणसांची गरज नाही. दोघींमध्ये मैत्रीचं नातं निर्माण झालं. असंच सुंदर नातं जर प्रत्येक सासूसुनेमध्ये तयार झालं तर सगळीकडे आनंदच आनंद पसरेल. कथा जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.